12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या त्र्यंबकेश्वर मंदिराला गळती लागल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. संपूर्ण दगडी बांधकाम असणाऱ्या मंदिराचा sabhamandapa गाभाऱ्यासह जवळपास 17 ठिकाणी गेल्या 2 वर्षांपासून गळती होते. याबाबत देवस्थान ट्रस्टकडून 23 ऑक्टोबर 2023ला पुरातत्व विभागाला पत्र पाठवलं गेलं. नंतर 9 फेब्रुवारी 2024ला स्मरणपत्रही देण्यात आलं. तरीही पुरातत्व विभागाकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. गळती अशी सुरू राहिली तर मंदिराच्या बांधकामाला कायमस्वरूपी धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. 1755 ते 1789 या 31 वर्षांच्या काळात हे मंदिर उभारण्यात आलं होतं. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनाचा काळा बाजार करणाऱ्या 5 जणांना अटक करण्यात आली आहे. आजपासून श्रावण सुरू झाला आणि अशातच त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेणाऱ्या भाविकांना बनावट पास देऊन त्यांची फसवणूक झाल्याचं किंवा होत असल्याचं समोर आलंय. श्रावण महिन्यात होणाऱ्या भाविकांच्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही कारवाई केली. दरम्यान या देवस्थान ट्रस्टचे कर्मचारी सहभागी आहेत का या दृष्टीने पोलीस तपास करतात.